महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लढ्याला यश. देवर्डेमधील पारंपरिक रस्ता अतिक्रमणमुक्त. देवर्डेकरांकडून मनसेच्या कार्यकर्त्यांचे कौतुक. आजरा तालुक्यातील देवर्डे गावातील पारंपरिक वहिवाटीचा रस्ता काही ग्रामस्थांनी अतिक्रमण करून जवळपास बंद केला होता. त्यामुळे येथील रहिवाशांना मोठ्या प्रमाणावर दैनंदिन अडचणींना सामोरे जावे लागत होते. याबाबत आजरा तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवेदनाद्वारे प्रशासनाकडे कारवाईची मागणी केली होती. सदर रस्ता गावठाण हद्दीतील असून यावर अतिक्रमण झाल्याच्या तक्रारी गेल्या काही दिवसापासून ग्रामस्थांकडून होत्या. या रस्त्याच्या अडथळ्यामुळे ग्रामस्थांची दळणवळण सेवा अडचणीत आली होती. तक्रार आजरा तालुका मनसेच्या कार्यकर्त्यांकडे पोहोचताच त्यांनी यावर सातत्याने पाठपुरावा करत अखेर अतिक्रमण हटवण्यास भाग पाडले. या तक्रारीच्या अनुषंगाने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी रस्ता अतिक्रमणमुक्त करण्याचे आदेश दिले होते. मात्र अंमलबजावणी रखडल्याने मनसे कार्यकर्त्यांनी गटविकास अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला. याची दखल घेत प्रशासनाने तात्काळ कारवाई करत अतिक्रमण दूर केले आणि रस्ता पूर्ववत खुला केला. या यशस्वी लढ्याच्या निमित्ताने मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुकाध्यक्ष अनंत घंटे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुशांत पोवार यांच्या नेतृत्वाखाली कार्यवाही झाली. यामध्ये संतोष शिवगंड, विनायक घंटे, संजय तेजम, अंकुश लोहार, चंद्रकांत इंगळे, अभिजित होडगे, वसंत घाटगे, बाळासाहेब तेजम, शिवाजी सोले आदी कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. ग्रामस्थांनी या कार्यवाहीचे स्वागत करत मनसेच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.